उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुपा येथे झालेल्या सभेत विरोधकांकडून भावनिक आवाहन केले जाईल असं म्हटलं होतं. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर पलटवार केलाय. बारामतीतून काही कच्च्या गुरूचे चेले नाहीत,ते सहजासहजी भावनिक होत नाहीत. पवार साहेबांनी देखील कधीच भावनिक आवाहन केलं नाही, मात्र दादाच भावनिक होत आहेत. त्यामुळे बारामतीकर सुज्ञ आहेत. बारामतीकर अजित पवारांना चांगलंच ओळखतात. आमचा जन्मच बारामतीत झालेला आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील असं म्हणत अजित पवारांवर पलटवार केलाय.
बारामतीकर काय कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत, ते सहजासहजी भावनिक होणारी लोक नाही आहेत. पण ठीक आहे, ते दादानी तेच वाक्य परत परत लोकसभेला पण ते बोलत होते की हे भावनिक आवाहन करतील. तुम्हाला दिसलं साहेबांनी कधीही भावनिक आवाहन केलेलं नाही कुणाला, उलट दादाच नंतर भावनिक होत गेले. पण ठीक आहे, आपले मतदार सुज्ञ आहेत, त्यांना सगळ्यांना ते चांगलं ओळखतात. गेले आमचे जन्मच बारामतीत झालेले, आता ते उद्या कळेल.